सामाजिक कार्यकर्ते गुरुदास गवंडे यांनी सरपंच ग्रामपंचायत निगुडे यांच्या आर्थिक गैरव्यवहाराबाबत छेडलेले उपोषण अखेर मागे घेतलं आहे. कारण गटविकास अधिकारी वासुदेव नाईक यांच्यामार्फत त्यांना चक्क जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी पुढील 8 दिवसात संबंधित विभागाचा चौकशी अहवाल आणि फेरतपासणी करण्यात यावी असा आदेश दिला आहे. त्यानंतर आज गुरुदास गवंडे यांनी उपोषण मागे घेतले. पाहूया काय म्हणाले गवंडे.
आज या ठिकाणी माननीय जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी खेबुडकर साहेब आणि सन्माननीय या सावंतवाडी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सन्माननीय श्री PM Naik साहेब यांच्या लेखी पत्रानुसार संबंधित मी उपोषण या ठिकाणी मागे घेतलेले आहे. परंतु या ठिकाणी 8 दिवसात या घटनेची गांभीर्याने चौकशी करण्याचे आदेश माननीय मुख्य अधिकारी यांना अहवाल सादर करण्यात येईल असं त्यांचं लेखी म्हणणं आहे. त्यामुळे हे सदर उपोषण मी मागे घेत आहे.